भरतशेठ गोगावले, ज्येष्ठ नेते, ज्येष्ठ आमदार ज्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं, सन्माननीय रविशेठ पाटील, आमदार अतिथी, भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष आणि माजी आमदार आमचे सहकारी श्री धैर्यशीलदादा पाटील, प्रमोदजी घोसाळकर, विजयराव मोरे, आमदार अनिकेत, प्रकाश शेठ गोगावले, शिवसेनेचे सर्वच संपर्क प्रमुख पासून ते ग्राम पातळीवरचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, भारतीय जनता पक्षाचे आमचे मोहिते आहेत, ते चंद्रकांत कळंबे आहेत, अरुणजी चांडके आहेत, माझे सहकारी बाबूशेठ आहेत, सर्व सन्मान्य जे वामनकर दादा आहेत, सर्व सन्मान्य व्यासपीठ, पत्रकार मित्र, वाहिन्यांचे प्रतिनिधी, ज्यांच्यामुळे महत्वाचं होतं म्हणून सुटले. आजचा दिवस एकत्रितपणाने येऊन आगामी येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमू शकलो. ते रायगड जिल्ह्याचे चाणक्य, खाली बसून सुद्धा सर्वांना योग्य पद्धतीची दिशा दाखवणारे आणि हातातल्या काठीचा योग्य पद्धतीचा वापर करणारे सन्मान्य सतीशजी धारप, अभूतपूर्व उत्साहाच्या वातावरणामध्ये जमलेले माझ्या तमाम म्हणजे खांबेजी कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, पहिल्यांदाच अशा व्यासपीठावरती मला राजकीय दृष्ट्या बोलण्याची संधी मिळाली आहे. तेव्हा काही प्रथा परंपरा आज पहिल्यांदा अनुभवल्या, हळूहळू ते अंगवळणी पडतील आणि मग आपोआपच त्याची सुरुवात आणि सवय झाल्याच्या नंतर मग पुढच्या कालावधीमध्ये एकत्रितपणाने काम करण्याच्या दृष्टिकोनातून कुठली न्यूनता कमतरता राहणार नाही असा सुद्धा विश्वास सुरुवातीला या ठिकाणी या निमित्ताने मी व्यक्त करतो. खरं आहे, आज आपण एका निर्धाराने या ठिकाणी जमलो, आत्मविश्वासाने या ठिकाणी जमलो. गेले दहा वर्ष नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली या देशाने नेतृत्व पद्धतीची प्रगती केली. जगाच्या विकसित राष्ट्रामध्ये भारताला अभूतपूर्व स्थान त्यांच्या गेल्या दहा वर्षाच्या कामगिरीच्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळत गेलं. जगाच्या पाठीवरती एक वेगळा दबदबा निर्माण करण्यामध्ये यशस्वी झाले. अशा वेळेला ज्यावेळेला लोकसभेच्या निवडणुका एकत्रितपणाने येतात त्यावेळेला त्याचं बळ, त्याचा विचार सर्वांच्या समोर ठेवणं आपलं सर्वांचं कर्तव्य त्या ठिकाणी ठरू शकतं. भरत तुम्ही असाल, रविशेठ असाल, तुम्ही गेले अनेक वर्ष एकत्रितपणाने काम करताना आज आमचे राजू शेठ साबळे सुद्धा या ठिकाणी आहे. पण आज आम्ही पहिल्यांदाच या आघाडीच्या व्यासपीठावरती या ठिकाणी युतीच्या व्यासपीठावरती या ठिकाणी उपस्थित आहोत. हे सुद्धा काय एकत्रितपणाने येण्याचा निर्णय आम्ही अजितदादांच्या नेतृत्वाखाली घेतला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये संघराज्याची कल्पना दिली. केंद्र सरकारने काय काम करायचं, राज्य सरकारने काय काम करायचं, केंद्र आणि राज्य सरकारने समन्वयाच्या माध्यमातून काय काम करायचं, याचं पूर्णपणाचं कायदेशीर घटनेच्या माध्यमातून एक वेगळ्या प्रकारचं लिखाण त्या कालावधीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून झालं. त्याच्यामुळे ज्यावेळेला देशामध्ये सरकार आहे, महाराष्ट्रामध्ये एकनाथराव शिंदेच्या नेतृत्वाखालचं महायुतीचं सरकार त्या ठिकाणी काम करत आहे, अशा वेळेला महाराष्ट्राला अधिक पुढे नेणं, अधिक गतिमान करणं, राष्ट्रहित नजरसमोर ठेवत त्या दृष्टिकोनातून विचार मनामध्ये ठेवणं, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी हेच आम्हाला सर्वांना ब्रीदवाक्य दिलं, बहुजनाच्या व्यापक हितासाठी सत्तेमध्ये तुम्ही असले पाहिजे. सत्ता हे उपभोगण्याचं साधन असू शकत नाही, पण सत्ता हे जनसामान्याचं त्याचं सेवा करण्याचं एक प्रभावीपणाचं साधन आहे. ही शिकवण स्वर्गीय चव्हाण साहेबांनी त्या कालावधीमध्ये दिली आणि म्हणूनच आम्ही सत्तेमध्ये सहभाग त्या कालावधीमध्ये निश्चितपणे करतो. ते करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना अठरा पगड जातीला, बारा बलुतेदारांना, सर्व धर्मियांना सोबत घेत हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. तुम्ही आम्ही सगळेजण आज निश्चितपणाने या गोष्टीचा अभिमान मनामध्ये बाळगतो आहोत की ज्या भूमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, सर्वांना सोबत घेत स्थापना केली, त्याच रायगडच्या भूमीमध्ये आपण आहोत, जन्माला आलेलो आहोत, याचा अभिमान तुमच्या आणि माझ्या मनामध्ये सुद्धा निश्चितपणाने. एकोणीसशे सत्तावीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सामाजिक समतेचा ओंकार चौदा तळ्यावरती याच महाडच्या भूमीमध्ये दिला. त्या भूमीतले आपण सर्व आहोत. म्हणून शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचे वारसदार म्हणत असताना त्या विचाराची कास आपण काम करण्याचा त्यानिमित्ताने प्रयत्न करतो. अशा वेळेला राष्ट्रहित राष्ट्रभक्ती मनामध्ये ठेवत ज्या पद्धतीने देशाचं काम त्या ठिकाणी चाललेलं आहे, अशा वेळेला आपणही त्या सत्तेच्या सहभागामध्ये त्या ठिकाणी असावं ही भूमिका अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व मंडळी त्या ठिकाणी घेतली आणि त्याच्यातून गेले आठ नऊ महिने त्या ठिकाणी वाटचाल करतो. स्वाभाविकपणाने विकासाचं काम महाराष्ट्रामध्ये, आपापल्या जिल्ह्यामध्ये, कोकणामध्ये, आपापल्या विधानसभा मतदारसंघामध्ये करण्याची बांधिलकी गेल्या सात आठ महिन्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी घेतली आणि त्याच्यातूनच लोकसभेच्या निवडणुका या ठिकाणी आल्या. स्वाभाविकपणाने मगाशी सतीजी आपण म्हणाले ती वस्तुस्थिती खरी आहे. ॲडव्होकेट मोहिते बोलले असतील, विकास गोगावले या ठिकाणी बोलले असतील, प्रमोद घोसाळकर या ठिकाणी बोलले असतील, भरत शेठ बोलले असतील, रवी शेठ आपण बोलला असाल. स्वाभाविकपणाने प्रत्येक पक्षाला, ज्या पक्षाने आपापलं काम, आपापला विस्तार राज्य आणि केंद्र सरकारच्या विविध योजनांची सांगड घालत या मतदारसंघामध्ये केलं, त्यांना स्वाभाविकपणाने वाटणं योग्य ठरू शकतं की आपल्याला या लोकसभेच्या मतदारसंघाची निवडणूक लढवण्याची संधी मिळाली. आघाडीच्या राजकारणाची अपरिहार्यता, युतीच्या राजकारणाची अपरिहार्यता केवळ आज आली अशातला का भाग नाही. एकोणीसशे एकोणनव्वद साली त्यावेळेला राजीव गांधींचा त्यावेळेला पराभव झाला. चौऱ्याऐंशी साली राजीव गांधींच्या नेतृत्वाखाली चारशे जागा या देशामध्ये मिळवलेल्या होत्या.
केवळ दोन जागावरती भारतीय जनता पक्ष त्याला विजय झालेला होता, पण अटलजींनी निर्धारपूर्वक त्यावेळेला निर्धार केला होता, आज जरी दोन जागा असतील तरी काही काळाच्या नंतर या देशामध्ये आम्ही नेतृत्व करू, हा विश्वास अटलजींनी त्या कालावधीमध्ये दाखवला होता. त्या पद्धतीने त्या पक्षाने आपापली परीक्षे वाटचाल करण्याचा प्रयत्न केला आणि एकोणीसशे एकोणनव्वद सालापासून ते एकोणीसशे दोन हजार एकोणीस सालापर्यंत आघाडीच्या राजकारणाची औपचारिकता आपण अनुभवली. महाराष्ट्रामध्ये सुद्धा पंच्याण्णव सालापासून आघाडी झाली, युती आली, शिवसेना भारतीय जनता पक्षाची युती आली, आजही महायुती झाली. देशभरामध्ये सुद्धा आज मला या ठिकाणी अभिमानपूर्वक उल्लेख करायचा वाटतो की भारतीय जनता पक्षाला स्पष्टपणाचं बहुमत दोन हजार चौदा सालामध्ये सुद्धा मिळालं होतं, दोन हजार एकोणीस सालामध्ये सुद्धा त्या ठिकाणी मिळालं होतं. पण एनडीए च्या व्यापक आधारामध्ये आदरणीय वाजपेयी साहेब, आदरणीय दानवे साहेबांनी जे काही स्थापन केलं होतं ते एनडीएला घटक पक्षासोबत काम करण्याची मनोभूमिका देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि अमितभाई शहांनी त्या ठिकाणी टिकवून ठेवली. एका पक्षाचं बहुमत असताना सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी कधी भारतीय जनता पक्षाचं सरकार असं म्हटलं नाही, तर त्यांनी एनडीएचं सरकार आहे असं मोठ्या मनाने त्या ठिकाणी सांगितलं. त्याचा सुद्धा उल्लेख या ठिकाणी या निमित्ताने मी करू इच्छितो. अशा वेळेला आघाडीच्या राजकारणाची अपरता किती पराकोटीला गेलेली पाहायला मिळते. देशामध्ये जे वेगवेगळे राजकीय पक्ष आज आहेत, काँग्रेस पक्ष असेल, स्वातंत्र्य पूर्व काळामध्ये जन्माला भारतीय कम्युनिस्ट पक्ष त्या ठिकाणी असेल, काँग्रेस पक्षाला विरोध करण्यासाठी समाजवादी पक्ष स्थापन झालेला असेल, त्या ठिकाणी अन्य ममता बॅनर्जी यांनी काँग्रेस पक्ष सोडून तृणमूल काँग्रेस पक्ष स्थापन त्या ठिकाणी केलेला असेल, तर ते सगळे पक्ष एकत्रित आलेले आहेत. नरेंद्र मोदींचं धाक, नरेंद्र मोदींचं नेतृत्व, देश गतिमान होत असताना भिन्न विचारसरणीचे राजकीय पक्ष ज्यावेळेला एकत्रितपणे येतात, सत्तावीस अठ्ठावीस इंडी नावाची आघाडी त्या ठिकाणी स्थापन करतात, त्यावेळेला या युतीच्या माध्यमातून या सर्वांना सामोरं जात तिसऱ्यांदा या देशामध्ये एनडीएचं सरकार आणण्यासाठी नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी आपण सर्वांनी कटिबद्ध व्हावं या भूमिकेतून महाराष्ट्रामध्ये या लोकसभेच्या निवडणुकीला आपण सामोरं जातो. स्वच्छपणाची भूमिका त्या ठिकाणी आहे. कोणाच्या मनामध्ये तीळ मात्र शंका आणण्याचं काही कारण नाही. जी भूमिका घेऊन दादाच्या नेतृत्वाखाली आम्ही तो विचार मनामध्ये ठेवला, तो विचार घेत असताना शाहू फुले आंबेडकरांची सामाजिक समता, सर्व धर्म समभाव या विचाराला सोबत घेत आज या महायुतीच्या सरकारमध्ये स्थापन सहमती झाल्यानंतर एकनाथराव शिंदे आणि देवेंद्रच्या नेतृत्वाखाली, अजितदादांच्या नेतृत्वाखाली या सरकारने सुद्धा गेल्या काही महिन्यामध्ये, वर्षामध्ये केलेली प्रगती आज तुम्ही आम्ही त्या ठिकाणी अनुभवतो. शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून केंद्र सरकारच्या माध्यमातून निर्णय घेतले, महिलांच्या हिताच्या दृष्टिकोनातून केंद्र सरकारच्या माध्यमातून निर्णय घेतले गेले. पायाभूत सुविधा या देशामध्ये सर्वाधिक जर का झाल्या होती तर या सरकारच्या माध्यमातून झाला, हे सुद्धा माझ्यासारख्या गेले चाळीस वर्ष राजकारणामध्ये असलेला कार्यकर्ता अतिशय मोकळेपणाने या ठिकाणी कबूल करू शकतो.
रस्त्यांचं जाळं विणलं गेलं, रेल्वेचं जाळं विणलं गेलं, पायाभूत सुविधा निर्माण करत असताना देश गतिमान कसा करता येईल या दृष्टीने भर त्या ठिकाणी ठेवण्याचा प्रयत्न केला गेला. आता सामुदायिकरित्या आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की या संबंध घेतलेल्या विचाराला ताकद आणि शक्ती देण्याचं काम पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला सर्वांना त्या ठिकाणी निश्चितपणे करायचं. मी आज आपल्याला आश्वस्त करतो, बरेचसे दादा ऐका आणि विषय तुम्ही पण ऐका, पूर्ण ऐका. माझी जबाबदारी केवळ रायगड लोकसभा मतदारसंघापुरता सीमित नाही. मी आज महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष आहे. एका बाजूला लोकसभेची निवडणूक लढत असताना महाराष्ट्रामध्ये दादाच्या नेतृत्वाखाली घेतलेली भूमिका ही पुढच्या कालावधीमध्ये ठाम ठेवत महायुती म्हणून आपल्याला सर्वांना पुढच्या कालावधीमध्ये जायचं आहे. त्याच्यात माझी भूमिका दोन्ही बाजूनी ज्याला प्रदेशाध्यक्षांची भूमिका असेल त्यावेळेला त्यावेळेला सुद्धा आणि या लोकसभा मतदारसंघाचा खासदार म्हणून तुमच्या सर्वांच्या आशीर्वादातून निवडून गेल्यानंतर सुद्धा हीच भूमिका या ठिकाणी घेऊन काम केलं जाईल असा स्पष्टपणाची हमी किंवा स्पष्टपणाचा निर्वाळा आजच्या या बैठकीच्या निमित्ताने या ठिकाणी मी करतोय. किंतु परंतु निर्माण होत असतात राजकारणामध्ये, तर अनेक वेळा निर्माण होत असतात. तुम्ही उल्लेख केला ब्याण्णव सालामध्ये तुम्ही पंचायत समितीतून निवडून आलात अपक्ष म्हणून. होय, मी त्याला जिल्हा परिषद अध्यक्ष होतो. तुमची इच्छा होती काँग्रेस पक्षामध्ये येण्याची, पण माझ्या नेतृत्वाला आणि माझ्या कार्यकक्षेला माझ्या त्या कालावधी तुमची आणि माझी जवळीक होती. तुमच्या गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारल्यानंतर मला पहिल्यांदा त्या डोंगर माथ्यावरती नेणारा कोण होतं तर भरत शेठ होते, ते पंचायत समितीचे सदस्य होते. मी जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून त्या काळात गेलो. परंतु राजकीय काही बंधनं असतात. तुमच्यासारखा कार्यकर्ता पक्षामध्ये यावं मला नक्की वाटत होतं, पण तुम्ही मगाशी म्हणालात की तुम्ही माझ्यासोबत आला असता तर कदाचित आमदार झाला नसता. तुमच्या नशिबाने मग दिलं होतं की तुम्ही आमदार व्हावं, त्याच्यामुळेच आम्ही तुम्हाला कदाचित घेतलं नाही. असा सुद्धा सोयीचा सोपा अर्थ नाही काढला तर जिल्ह्यात काय अर्थ आता अरुण पण माझ्यासोबत आले, परत तिकडे गेले, तुमचे सहकारी झाले. राजकारणामध्ये अनेक वेळा गतिमान पद्धतीने अनेक विचार त्या ठिकाणी होत असतात. ते विचार त्या ठिकाणी केले जात असताना आपली भूमिका त्या भूमिकेपासून आपण कसं पण बाजूला जाणार नाही ही गोष्ट ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. तुम्ही उल्लेख केला, विकास उल्लेख केला, धैर्यशील दादा बोलले नाही, रवी शेट्टी उल्लेख केला की माझ्या बाबतीमध्ये जिल्ह्यामध्ये सातत्याने बोललं जातं की आघाडीचा धर्म मी पाळत नाही. मग त्यांनी मग अशी आकडेवारी सांगितली महाड विधानसभा मतदारसंघाची, त्यांना एक लाख एक हजार मतं मिळाली, ऐंशी हजार मतं मिळाली. आगे रवाजाच्या टोकापासून ते पोलादपूरच्या टोकापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी मतदारांनी माणिकरावची ताकदीने शक्तीने त्या ठिकाणी काम केलं. अलिबागमध्ये सुद्धा शेतकरी कामगार पक्षाची आमची युती त्या ठिकाणी होती, पण अलिबाग विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा त्याच ताकदीने त्या ठिकाणी काम केलं. धैर्यशील दादा, तुम्ही कधी या बाबतीमध्ये आक्षेप घेतला नाही, पण त्याचबरोबरीने आपण आपल्या मतदारसंघामध्ये सुद्धा त्या ठिकाणी काम केलं. तुम्ही म्हणालात की ते माझ्या विरोधात का बोलतात? भरत गोगावले आणि महेंद्र दळवी खूप छान आहे.
त्यांना त्यावेळेला माझ्याबद्दल संभ्रम निर्माण करायचा होता, मतदारांच्या मनात संभ्रम निर्माण करायचा होता. म्हणजे आले की तटकरे साहेबांची मदत आम्हाला आहे. बोलत आला तुम्ही, राजकारणामध्ये करावं लागतं. हा संभ्रम निर्माण केल्याशिवाय, नेतृत्वाच्या बद्दल संग्राम निर्माण केल्याशिवाय ज्याला निवडणूक लढायची असते त्याला नंतर ते युती साध्य करता येत नाही. पण तुम्ही ते राजकीय दृष्ट्या त्या शब्द त्या ठिकाणी वापरता, पण तो आता माझ्या इतका बसला म्हणून काय आघाडीच्या धर्माचं पालन मी कधी करतच नाही अशा पैकी विवंचना एकंदरीत त्या ठिकाणी केली. मी अनेक उदाहरणं देऊ शकतो, पण आज ते देण्याची आवश्यकता नाही. आणि पंच्याण्णव सालापासून नव्याण्णव सालापासून काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची युती झाली. नव्याण्णव सालामध्ये तर आम्ही लोकसभा शेतकरी कामगार पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस बाजूला होती. आम्ही सुद्धा एकत्रितपणे त्यांना नव्याण्णव सालामध्ये निवडणुका लढलो. त्याला रामशेठ ठाकूर दुसऱ्यांदा लोकसभेवरती निर्वाचित झाले, मोहनभाई पाटील विधानसभेवरती निर्वाचित झाले, मीनाक्षीताई अलिबाग मतदार निर्वाचित झाला, सुनील तटकरे त्यांना चौदा माणगाव मतदारसंघातून निर्वाचित झाला. ही सुद्धा त्या त्यावेळेला झालेल्या घटना या जिल्ह्यातल्या जाणकार कार्यकर्त्यांना नक्कीच त्या ठिकाणी माहिती आहे. स्वाभाविकपणाने एखादा नेतृत्व बळकट होत असतं त्यावेळेला त्याच्याबद्दलचा संभ्रम कसा निर्माण करता येईल याचा जाणीवपूर्वक प्रयत्न त्या ठिकाणी त्या निमित्ताने करतो. तुमच्यापैकी सुद्धा अनेकांना ध्यान असेल, दोन हजार चार सालामध्ये बॅरिस्टर अंतुले साहेब ज्यावेळेला लोकसभेमध्ये निर्वाचित झाले त्यावेळेला विवेक पाटील भारतीय जनता पक्षातर्फे, शेतकरी कामगार पक्षातर्फे उभे होते आणि श्यामभाई सावंत सुद्धा त्यावेळेला उभे होते. ही दोन हजार चारची निवडणूक कशी घडवली जे अंतुले साहेबांच्या सोबत काम करतो ते त्यांना निश्चितपणे माहिती आहे. आणि त्याच्यामध्ये सुनील तटकरेंनी काय खारीचा वाटा उचलला हा प्रत्येकाला सुद्धा त्या ठिकाणी ज्ञात आहे. म्हणूनच हाच भूमिकेतून पुढच्या कालावधीमध्ये काम करायचं आहे. मला जाणीव आहे की खासदार म्हणून जो निर्वाचित होणार आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नाही तर महायुतीचा खासदार म्हणून मी निर्वाचित होणार आहे. त्या भूमिकेतच त्या तालुक्यामध्ये काम करणार आहे याच्यात दुमत असं काही नाही. पण गेले अनेक वर्ष राजकीय दृष्ट्या आपण एकमेकाच्या विरोधामध्ये वैचारिक लढत आलो. ही काय व्यक्तिगत लढाई नव्हती, व्यक्तिगत कोणाच्या बांधाला बांध त्या ठिकाणी लागलेला नव्हता, पण एक वैचारिक सिद्धांताच्या आधारे ती लढाई होती. स्वाभाविकपणाने त्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते असतील, भारतीय जनता पक्षाचे असतील, शिवसेनेचे कार्यकर्ते त्या ठिकाणी असतील, त्यांची ती लढाई स्थानिक पातळीवरती ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, अगदी नगरपंचायत असेल, जिथे आता राजू सावळेंनी यश मिळवलं, आनंद शेठ त्या ठिकाणी बाजूला पाठीमागे बसलेले आहेत, ही असेल, या लढाया त्यावेळेला होतच गेले. पण आता आपण निर्धारपूर्वक निर्णायकरित्या त्या ठिकाणी ठरवलेलं आहे. एकनाथराव शिंदेच्या, देवेंद्रच्या आणि अजितदादाच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये महायुती म्हणून आपल्याला सर्वांना प्रत्येक गोष्टीला त्या ठिकाणी सामोरं जायचं. वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये भिन्नता राहू शकते. श्रीवर्धन मतदारसंघाच्या बाबतीमध्ये तुम्ही मी सुद्धा श्रीवर्धन मतदारसंघामध्ये दोन हजार नऊ सालापासून निर्वाचित होत आलो. दोन हजार चौदा सालामध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार निवडून आला. दोन हजार एकवीस सालामध्ये आदित्य सुद्धा मोठ्या मताधिक्याने निवडून आले. पण त्यावेळेला लढत शिवसेनेशी झाली.
स्वाभाविकपणाची लढत व्हायला मनोज होते त्या त्या ठिकाणी तो एक एक राहतो तो क्षण, त्याच्यातूनच मग पुढच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी होत असतो. तुम्ही आज या ठिकाणी सांगितलं बाबूशेठ खानविलकर आहे, मी आज तुम्हाला जाहीररित्या सांगतोय भरत शेठ, जे काम बाबूशेठ खानविलकर माझ्या निवडणुकीमध्ये करेल तेवढंच काकडकर सर तुमच्या निवडणुकीमध्ये सुद्धा करेल, असा विश्वास या कार्यक्रमात घेऊन या ठिकाणी आहे. ते पाठीमागे आहे. आता आमचा मुख्तारभाई वेळासकर सुद्धा आहे, तिच्या मुंदूक सुद्धा आहे, माझ्या समोर बसलेला आमचा सरपंच सुद्धा त्या ठिकाणी आहे. जे जे म्हणून त्या गोरेगाव भागातले इथे महान विधानसभा मतदारसंघामध्ये कार्यकर्ते असतील, चंद्रकांत जाधव घेतो ना. आता जसं तुम्ही मला सांगितलं आदितीला की शिवधनमध्ये सामावून घ्या, तसं माझं तुम्हालाही सांगणं की त्यांना तुम्ही पण सामावून घ्या. आता मी आता एवढं वरना विचारल्याच्या नंतर ते काय सांगणार ते होच बोलणार, दुसरं काय करणार काय करणार. एवढा भरत शेट्टी एवढा वरना आवाज टाकल्याच्या नंतर मनात जरी काय असलं तरी ते गेलंच पाहिजे आणि शेठ बोलते ते हो म्हणून म्हटलंच पाहिजे, त्याला पर्याय नाही. पण ते केवळ बरोबर नाही, आता जे ठरलं ते अंतःकरणापासून त्या ठिकाणी ठरलंय. आणि प्रमोद घोसाळकर इथं आहे, त्यांना विचारा की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही लढत असताना आम्ही फिरत होतो, काय पद्धतीने लोकसभेची दोन हजार एकोणीसची निवडणूक लढवली, ते त्यावेळेला सुद्धा माझ्या पक्षाचे प्रमुख म्हणून काम करत होते. एक स्वच्छपणाची भूमिका घेऊन राजकीय दृष्ट्या ज्या वेळेला आपण लढाई करत असतो त्या त्या वेळेला राजकारणामध्ये जे निवडणुकीला लढावं लागतं ते होत असतं. आज आमचे तळ्याचे सगळे सहकारी ते बसले, एकेकाळी ते कधीतरी माझ्यासोबत होते, नंतर तुमच्यासोबत गेले, आहे तुमच्यासोबत आहेत. आता आपण सामुदायिकरित्या एकत्रितपणासोबत. आता इथे प्रशांत शिंदे दोन हजार नऊ ला तर इलेक्शन एजंट होते तुकाराम सुर्वेंचे, आणि माणगावला त्याला मतं पडली होती शिवधन मतदारसंघाची. सकाळपासून घालून असे होते मस्तपैकी. आज शेताला सांगितलं तुम्हाला आता इथला घरी परत जायचं आहे, कारण त्यांनी त्यांच्या पक्षाचं काम केलं. जसं जसं आम्ही विजय होत गेलो तसं त्यांनी लावून मला दाखवले की आता तुम्ही जिंकणार. जसं एकोणीसला गिंडे साहेब पहिल्यांदा मी आघाडीवर, परत त्यांनी माझ्या आघाडीकडून पुढे गेले, ते गेले बाहेर, त्यांनी दाखवली अशी विजयाची विक्टरी. उद्धव साहेबांना फोन केला, मोदी साहेबांचं सरकार येणारच आहे, पुन्हा माझी जागा अवघड का अवघड त्या खात्याचं मंत्रिपद कायम ठेवा. आज आले आणि पुढच्या पेट्या पुढचे राहून लागले आणि मग चोवीसाव्या पंचवीसाव्या फेरीमध्ये त्यांच्या लक्षामध्ये आला, सतरा अठरा फेरीमध्ये की आता काय होतं. राजकारणामध्ये अनेक वेळा अशा चढ उतार त्या ठिकाणी होत असतात, परंतु ते होत असताना ज्या कार्यकर्त्यांनी ज्या शक्तीने ज्या विचाराने आपल्या सोबत काम केलेलं आहे त्या शक्तीला सोबत घेऊनच त्या ठिकाणी काम करायचं. आणि मला हे सांगायचं आहे की चौदा ते एकोणीस हा कालखंड वेगळा होता, एकोणीस ते चोवीस हा कालखंड देशामध्ये नरेंद्र मोदींचं प्रभावी नेतृत्व त्या ठिकाणी असताना माझ्या मतदारसंघाचे वेगवेगळे प्रश्न सोडवण्याची मी बांधिलकी घेतली, पण सरकारमध्ये असल्यानंतर किती काम करता येतं हे मी सरकारमध्ये असलेला अनुभवलं, आपण म्हणजे या सरकारमध्ये त्या ठिकाणी अनुभवतात, त्याच्यामुळे या सगळ्या कामाची गती आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते.
धारप साहेब, आमची तुम्हाला विनंती आहे तर तुम्ही अनेक वर्ष एकेकाळी त्यांनी विश्वरूप तालुक्यात होता रविशेठ, तुम्ही आम्ही सगळेजण आपल्यासोबत धारप साहेब यायच्या वरती माझ्या विरोधात जाहिराती खाली माझ्या मग त्यांचा आपल्यासोबतच, पण त्यांनी आता सिद्धांतिक विचार मनामध्ये ठेवला आणि आजही या लोकसभा मतदारसंघात आणि कोकणामध्ये भारतीय जनता पक्ष जो वाढवला त्याचा जर का श्रेय कोणाला जात असेल तर ते सतीश धारपांना जातं. याचा सुद्धा मोठेपणाने उल्लेख या भाषणामध्ये या ठिकाणी करू शकतो. मग अनेक वेळेला आमचं आणि त्यांचं असं वैचारिक होतं, एकदा सुरुवात झाली का ते बोलायला थांबत नाही आणि त्यांनी बोलल्यानंतर उत्तर दिल्याशिवाय आम्हाला थांबता येत नाही. पण आता ते सगळे विकास संपत आहे. तर नवी उमेद, नवी आकांक्षा, नवा विचार घेऊन ज्यावेळेला आपण सार्वजनिक जीवनामध्ये काम करत असतो त्याला जेव्हा विचार सोबत घेत आपण काम करण्याची मानसिकता दाखवलेली आहे, त्या विचाराला ताकद आणि शक्ती कशी द्यायची याच भूमिकेतून आपण त्या ठिकाणी काम करायचं. म्हणूनच आपल्या सर्वांच्या आशीर्वादातून आपण काम करूया. दोन गोष्टीचा या ठिकाणी या निमित्ताने उल्लेख करतो की गेले काही महिने राज्यामध्ये सत्तांतर झाल्याच्या नंतर ज्या पद्धतीने उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाचा शिवसेना पक्ष असेल, काँग्रेस पक्ष असेल, ज्या विचारापासून आम्ही फारकत घेतली तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, त्या पद्धतीने नरेंद्र मोदी साहेबांच्या वरती टीका टिप्पणी करण्याचा प्रयत्न करतात, जिल्ह्यामध्ये आल्यानंतर आपल्या सर्वांच्या वरती टीका टिप्पणी करण्याचा प्रयत्न करतात. त्यांनी जर तुम्हाला तिघांच्या बाबतीमध्ये काय करायचं ठरवलं नसेल, जाहीर वगैरे अनेक वेळा केलेलं आहे. आता विकास ते जर काही बंद करत असतील तर ते बंद उघडून त्यांना कसं तिथं बंद करायचं ही जबाबदारी आपल्या सर्वांची आली. त्याच्यात आम्ही सुद्धा तुमच्या सोबतच असू हे सुद्धा त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी सांगू शकतो. अनेक वेळा अशा पैकी प्रश्नचिन्ह त्या ठिकाणी निर्माण होत असतात. आणि एक गोष्ट आज आपल्याला आश्वासित करू इच्छितो की गेले चाळीस वर्ष सार्वजनिक जीवनामध्ये वावरत असताना एक गोष्टीवरती बरेचसे मी सातत्याने भर ठेवला, कदाचित कोणाचं चांगलं नाही झालं तरी चालेल, पण कोणाचं वाईट करण्याचं काम माझ्या हातून होऊ नये ही भूमिका त्या ठिकाणी घेतली. तुम्ही म्हणाला ते खरं आहे की कार्यकर्ता आला की त्याच्यासाठी आपण फोन करतो. ते माझ्याकडे कार्यकर्ता आला मी फोन करणार, तुमच्याकडे कार्यकर्ता आला तुम्ही फोन करणार, उद्या धैर्यशील दादांच्याकडे रविशंकरकडे कोण कार्यकर्ता गेल्याच्यानंतर फोन करणार. पण आजपासून आपण ठरवूया की ज्यावेळेला युती म्हणून आपण काम करत असतो, स्थानिक पातळीवरती कार्यकर्त्यांचं मनोरंजन सुद्धा कशा पद्धतीने होऊ शकेल या गोष्टीवरती सुद्धा आपण सर्वांनी भर ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. महिला आघाडी असेल, युवक आघाडी असेल, वेगवेगळे आपल्या फ्रंटल सेल त्या ठिकाणी असू शकतील, त्या सर्वांच्या माध्यमातून आपण योग्य पद्धतीने त्यांचं परस्परांचं समरस पद्धतीने काम करण्याची दिशा दाखवली, त्याच्यातून सुद्धा अनेक गोष्टी या ठिकाणी होऊ शकतात. तुम्ही अतिशय उल्लेख उल्लेख या ठिकाणी केला भरसेल अल्पसंख्याक समाजाच्या वतीमध्ये तुम्ही या ठिकाणी उल्लेख केला. मुस्लिम समाजामध्ये सुद्धा काहीतरी वेगवेगळ्या भावना निर्माण करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न, काही जातीवादी शक्ती करण्याचा प्रयत्न करताय. त्या दृष्टिकोनातून सुद्धा सर्व अल्पसंख्याक समाजाने एक गोष्ट लक्षामध्ये घेतली गेली पाहिजे की या देशाला पुढे जायचं आहे, पुढे न्यायचं आहे. आणि मोदी साहेबांच्या मनामध्ये सुद्धा राष्ट्रभक्त मुस्लिमांच्या मनाबद्दलची असलेली आत्मीयता त्या ठिकाणी निश्चितपणे आहे. विचार ज्या वेळेला येतो की देशाच्या आत्मीयतेच्या बद्दल ज्याला प्रश्न निर्माण होतो त्याला वेगवेगळी भूमिका त्या ठिकाणी घेतली जात असते. आपली स्वराज्य सुद्धा स्वच्छ मनाची भूमिका आहे आणि मला विश्वास आहे माझ्या कोकणामध्ये असलेला हा प्रत्येक अल्पसंख्याक समाजाचा माणूस हा राष्ट्रभक्त आहे. देशाची बद्दलची आत्मीयता मनामध्ये आहे. कोणाने कोणाच्या बद्दलचं भय बाळगण्याचं काही कारण नाही. पण जाणीवपूर्वक प्रयत्न त्या ठिकाणी केला जातो आणि हा प्रयत्न कोणाच्या मार्फत केला जातोय हे सुद्धा बरेचसे तुम्हाला माहिती आहे, रवी शेट्टा माहिती आहे, नरसिंह दादाला माहिती आहे, मला सुद्धा त्या गोष्टीची माहिती आहे. आज आमचे तांबे साहेब या ठिकाणी आहे. दोन हजार चौदा सालापासून देशामध्ये नरेंद्र मोदींच्या प्रकारचं सरकार आहे. पण धैर्यशीलजी निवडणुका जवळ आल्या की घटना बदलली जाईल असं बोललं जातं. घटना कधी बदलली गेली नाही. कालानुरूप व्यवस्थेमध्ये काही कायद्यामध्ये बदल करणं आवश्यक होतं, ते केले गेले, ते काँग्रेस पक्षाने पण केले. आज मोदी साहेबांनी केले तसं का भाग नाही. देश आणि राष्ट्र आणि देशाला पुढे न्यायचं असेल तर काही वेळेला काही गोष्टीमध्ये बदल हा अपरिहार्य आहे. ते काँग्रेसने सुद्धा दीर्घ कालावधीमध्ये केले, भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व आल्यापासून सुद्धा केले. पण निवडणुका जवळ आल्या का एकाच गोष्टीचं जोर बजावला जातो की संविधान बदललं जातं. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलंय, ते अबाधित राहूनच त्या संसदीय लोकशाहीच्या चौकटीमध्ये आता अनेक वेळेला म्हणतात की आता ही शेवटची निवडणूक आहे, मोदी साहेब आल्यानंतर पुन्हा निवडणूक होणारच नाही. आणि निवडणुकीचं भय तुम्हाला आहे. ही शेवटची निवडणूक तुमच्यासाठी आहे. कारण तिसऱ्यांदा मोदी साहेब आल्यावर पुन्हा दोन हजार एकोणीस सालामध्ये निवडणुकीला सामोरं जाण्याचं बळ तुमच्यामध्ये राहणार नाही, म्हणून तुम्ही आता आलोचना त्या ठिकाणी करतात. हे स्पष्टपणाने मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी सांगायचं. विचारपूर्वक पावलं उचलूया. कालावधी पस्तीस दिवसाचा आहे. सगळेजण मिळून आपण मतदारांच्या पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करूया. तिन्ही पक्षाचा व्यापक जनाधार थेट संपर्क आहे. वेगवेगळ्या मतदारसंघाची परिस्थिती भिन्न असू शकेल, पण एक थेट मतदारांच्या पर्यंत संपर्क असलेला कार्यकर्त्यांची फळीच आज महायुतीच्या माध्यमातून या ठिकाणी उभी असलेली आपल्याला पाहायला मिळू शकते. जितकं अधिकाधिक आपल्याला जाता येईल. खोटं बोलण्याचा प्रयत्न केला जातोय, रेटून बोलण्याचा प्रयत्न केला जातोय. जयंत पाटील रोज उठूनच काही ना काहीतरी बोलत राहत आहेत. आज मी बोलणार नाही, कारण मीनाक्षी ताईंचा दुर्घटना होईपर्यंत मी त्या विषयावरती न बोलणं मला अशी ठरवलेलं आहे. पण नंतर जे बोललं जाईल त्याचं उत्तर राजकीय दृष्ट्या देण्यासारखे असतील तर नक्कीच त्या ठिकाणी दिली जातील. याच्यात कोणाच्या मनामध्ये तीन मात्र शंका नाही का. आपण सर्वांनी मिळून काम करूया. या लोकसभा मतदारसंघामध्ये नव्हे तर अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा काम करूया. खरं तर मी आताच मुंबईला जाणार होतो, पण मुख्यमंत्र्यांचाही फोन आला, आपण बसलेला असताना देवेंद्रजींचा आला आणि दादांचाही आला. आजच्या ऐवजी काही महत्वाची बैठक, काही निर्णय आजच्या ऐवजी उद्या भेटण्याची बोलेल.
ते शेवटी गतिमान पद्धतीने चालत राहील. आपल्याला सर्वांनाच या पद्धतीने काम त्या ठिकाणी करायचं आहे. आणि धारप साहेब, आमची तुम्हाला एवढीच विनंती आहे की या सगळ्याचं नियोजन तुम्ही करून द्या, आम्हाला तिन्ही पक्षांना करून द्या. या पद्धतीने गुहागरपासून ते पेणपर्यंत, अलिबागपर्यंत या पद्धतीने प्रचाराचं नियोजन असलं पाहिजे. त्या नियोजनभर हुकूम आपण सगळेजण त्या ठिकाणी काम करूया. पण ज्या वेळेला चार जूनचा दिवस उघडेल, सात जूनला पाऊस सुरू होतो, तर चार जूनला मताचा पाऊस एवढा टाका महायुतीच्या माध्यमातून की परत तो शिडकावा जो मताचा ठिकाणी त्या शिडकाच्या खाली अशा पद्धतीने दबवण्याचं काम इतरांना करूया. तर आपण स्पष्टपणाचा विचार घेऊन एकनाथरावांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये, देवेंद्रच्या नेतृत्वाखाली, दादाच्या नेतृत्वाखाली पंचेचाळीस प्लस असं यश त्या ठिकाणी मिळवलेलं आहे. या पद्धतीने आपण त्या ठिकाणी काम करूया. भरतशेठ बोलले पहिल्या दहाच्या बोलले ना अजून तर का त्या विषयी पण तसंच बोलले. आता ते दोघे बोलल्यावर मग आता म्हणलो आपल्या लोकांची पण तेवढी जबाबदारी आहे. ते बोलले म्हणजे आपल्याला नाही, आपण त्या बरोबरी त्या त्याच्यामध्ये आपण काम करूया. राजू बोललो, मग आता त्याची डोळ्याला डोळे लागले, नजर लागले, संपला विषय. अभी आपको कुछ बीच में बोलने की जरूरत है ही नहीं. लागेल त्या दिवशी तुम्हाला सांगू, पण लागणार नाही असाही विश्वास आहे. चांगुलपणाने याच्याबद्दल दुसरं असं काही कारण नाही. सर्वांनी मिळून सामुदायिकरित्या काम करूया, सर्वांना सोबत घेऊन काम करण्याचा प्रयत्न करूया. आणि पुन्हा एकदा आपल्याला आश्वस्त करतो की निर्वाचित झाल्यावर एका पक्षाचा खासदार नसेल तर महायुतीचा खासदार म्हणून पुढची पाच वर्ष काम करण्याचा प्रयत्न होईलच. पण एवढं आश्वस्त करतो, एवढं आश्वस्त करतो की पाच वर्षामध्ये काम करत असताना तुमची मान खाली जाणार नाही, तर तुमची मान उंचावली जाईल. या पद्धतीने पाच वर्षाची सेवा करण्याचं काम माझ्या हातून घडेल.